हॅलो एव्हरीवन, मी रुपाली तुमचं हार्दिक स्वागत करत आहे Jalan Mega Mart मध्ये. मित्रांनो, आज जे कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे बिझनेस रिलेटेड घेऊन आलेली आहे. बिझनेस पर्पज वाल्यांनाही मिळणार आहे, होलसेल रेटमध्ये, फॅक्टरी रेटमध्ये मिळणार आहे. हँडलूमचं कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. हो, तुम्ही खरं ऐकलं. जर तुमचाही हँडलूमचा बिझनेस असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. खूप सुंदर हँडलूम तुम्हाला मिळणार आहे स्वस्त रेटमध्ये. तर वेट न करता डायरेक्टली फोन उचला, ऑर्डर प्लेस करा किंवा इन्क्वायरी करायची असेल तर स्क्रीनवरती नंबर दिला आहे, डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकतात. तर पाहू शकतात या टाईपचे हँडलूम्स तुम्हाला डायरेक्ट असे bundle to bundle bag packaging मध्ये या टाईपचे टॉवेल मिळणार आहेत. बघू शकतात व्हाईट कलर मध्ये टॉवेल अत्यंत मस्त आपले राहणार आहे, सॉफ्ट मुलायम. जर का तुमचा बिझनेस असेल हँडलूमचा किंवा तुमची हॉटेल असेल, हॉटेलमध्ये कसं असतं ना की जे हॉटेलवाले असतात ते डायरेक्टली असे बंडल टू बंडल पूर्ण पॅकेजिंग मध्ये माल घेतात या टाईपची. जर तुमची ही हॉटेल असेल ना, रेस्टॉरंटमध्ये जर तुम्हाला लागत असेल हँकी, तर हँकी सुद्धा तुम्हाला मिळून जाणार आहेत. मी व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला दाखवणार आहे. तर पाहू शकतात या टाईपचे सुद्धा तुम्हाला रुमाल मिळून जाणार आहे, टॉवेल मिळून जाणार आहेत. या टाईपचे कलर फारच आपले सुंदर राहणार आहेत. पाहू शकता तिथे वेगळे वेगळे टाईपचे वेगळे वेगळे डिफरंट डिफरंट कलर मध्ये अवेलेबल आपले टॉवेल आहेत. इथून तर इथपर्यंत तुम्ही पाहू शकता आपले टॉवेल आहेत. जर की तुम्हाला आसन हवे असतील तर बघू शकतात आसन सुद्धा तुम्हाला मिळून जाणार आहे. हँडलूम मध्ये प्रत्येक व्हेरायटी तुम्हाला घरी बसून या प्रकारचे मिळून जाणार आहे. सीओडी ची फॅसिलिटी अवेलेबल केली गेली आहे. कलर पाहू शकतात, रेड आणि येलो, मस्टर्ड सर्व कलर्स तुम्हाला इथे अवेलेबल बघायला मिळणार आहे. जसे की तुम्हाला गालीचे हवे असतील तर गालीचे सुद्धा तुम्हाला मिळून जाणार. जसं की तुम्हाला सोफाचे जर तुम्हाला कवर पाहिजे असेल तर सोफाचे कवर सुद्धा तुम्हाला देखील मिळून जाणार आहे, तेही स्वस्त दरात. या टाईपचे बघू शकता तुम्हाला गालीचे मिळणार आहेत. वेगळे वेगळे डिझाईन आणि वेगळे वेगळे कलर मध्ये अवेलेबल तुम्हाला मिळून जाणार आहे. तर पाहू शकता आणखी मी तुम्हाला या टाईपचे पाहू शकता खूप मस्त प्रकारचे मी तुमच्यासाठी बेड सेट घेऊन आलेली आहे. लाईट कलर मध्ये मस्त बेडसेट तुमच्यासाठी अवेलेबल केले गेले आहेत. या टाईपचे बॉक्स पॅकेजिंग मध्ये जर तुम्हाला हवे असतील व्हाईट मध्ये प्रॉपर तर पाहू शकतात या टाईपचे बॉक्स पॅकेजिंग मध्ये तुम्हाला मिळून जाणार आहेत. जर की तुम्हाला थोडं लाईट हवे असतील, प्रिंटेड मध्ये हवे असतील तर प्रिंटेड मध्ये सुद्धा तुम्हाला अवेलेबल मिळून जाणार आहे. पाहू शकतात बेडशीट खूप मस्त आपल्या ठिकाणी अवेलेबल आहेत आणि हे टोटली तुम्हाला डायरेक्ट फॅक्टरी रेटमध्ये मिळून जाणार आहे. स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग कंपनी असल्यामुळे तुम्हाला डायरेक्ट मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये मिळून जातात. जर की तुम्हाला देणे घेण्यासाठी लग्न सीझनसाठी या टाईपचे रुमाल हवे असतील, छोटे छोटे हँकी हवे असतील तर पाहू शकतात या टाईपचे स्टॉकमध्ये अवेलेबल केले गेलेले आहेत. तर मित्रांनो, जर तुम्हाला यायचं असेल तर स्क्रीनवरती नंबर दिला आहे, डायरेक्टली तुम्ही कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेस दिला आहे, व्हिजिट करा.
जर की तुम्हाला या टाईपचे ग्रासचे जर तुम्हाला मेट हवे असेल तर पाहू शकता या टाईपचे ग्रासचे मेट सुद्धा तुम्हाला होलसेल रेटमध्ये मिळून जातात. वेगळे वेगळे साईज इथे अवेलेबल केले गेले आहेत. पाहू शकता तुम्ही दोन साईज तुम्हाला दाखवत आहे, पण याच्या शिवाय सुद्धा तुम्हाला वेगळे वेगळे टाईपचे ग्रास मिळणार आहेत. वेगळे वेगळे टाईपचे तुम्हाला या टाईपचे बेडशीट सुद्धा देखील मिळून जाणार आहे. कलर ऑप्शन भरपूर इथे अवेलेबल केले गेले आहे. पाहू शकतात इथे मी तुम्हाला सांगितलं होतं की हँकी दाखवणार आहे व्हिडिओमध्ये, तर पाहू शकतात या टाईपचे हँकी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. रेस्टॉरंटसाठी असे हँकी नेहमीच लागत असतात, तर रेस्टॉरंटसाठी असे हँकी घ्या. होलसेल रेटमध्ये तुम्हाला डायरेक्ट हँकी हे मिळून जाणार आहेत. वेगळे वेगळे गालीचे वेगळे वेगळे मेट तुम्हाला मिळून जाणार आहेत. डायरेक्टली फॅक्टरी रेटमध्ये तुम्हाला डायरेक्ट मिळणार आहेत. तर मित्रांनो, वेळ बिलकुल न वाया घालताना डायरेक्टली व्हिजिट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेस दिला आहे. या टाईपचे हँडलूमचा बिझनेस तुम्ही स्टार्ट करा. तुमच्या हँडलूमच्या बिझनेससाठी नक्कीच फायदा होणार आहे, कारण की हे सर्व कलेक्शन मिळतात तुम्हाला डायरेक्ट फॅक्टरी रेटमध्ये, अत्यंत सुंदर मिळतात, स्वस्त मिळतात आणि टिकाऊ मिळतात. तर मित्रांनो, वेळ न वाया घालताना व्हिजिट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेस आहे. न व्हिजिट करणं पॉसिबल असेल तर CODच्या थ्रूने तुम्ही घरी बसून मागवू शकता. CODची फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे, व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे. तर मित्रांनो, आणखीच काहीतरी नवीन व्हिडिओ घेऊन मी नक्कीच हजर होणार आहे. तोपर्यंत तुमचे लक्ष ठेवा. धन्यवाद.